Hello everyone, welcome back to this video. तर आजच्या या व्हिडिओमध्ये देखील आपण दैनंदिन जीवनामध्ये जी काही वेगवेगळ्या प्रकारची मराठी वाक्ये बोलत असतो तीच वाक्ये मग इंग्रजीतून कशी बोलायची ते समजून घेणार आहोत. आता ही जी वाक्ये आहेत ती वाक्ये आपण मराठीतील काळ ओळखून म्हणजेच मराठी वाक्यातला काळ ओळखून नंतर त्याची इंग्रजीमध्ये रचना कशी असणार आहे ती रचना बघूनच नंतर त्याचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करत असतो. तर तुम्हाला जर अशा प्रकारची सेंटेन्सेस म्हणजेच मराठी सेंटेन्सेस इंग्रजीमध्ये कशी ट्रान्सलेट करायची हे शिकून घ्यायचे असेल तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर आता इथे बघा, मी इथे फर्स्ट सेंटेन्स लिहिलेला आहे, चला चहा घेऊ किंवा चहा घेऊया. अशा प्रकारचं जे वाक्य आहे मराठी वाक्य ते आपण बऱ्याच वेळेला बोलत असतो. तर आता इथे बघा, सर्वात आधी तर इथे हे वाक्य लक्षात घ्यायचं आहे की इथे काय म्हटलेलं आहे की चला चहा घेऊ, म्हणजेच आपण कोणाला तरी म्हणतोय की चला आपण चहा घेऊ, म्हणजेच काहीतरी करण्यासाठी आपण कोणाला तरी इथे म्हणत आहोत. मग अशा प्रकारचे जेव्हा आपण वाक्य मराठीतून बोलत असतो तेव्हा जेव्हा आपण ही वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करत असतो तेव्हा let's, L E T let आणि U S us, let us म्हणजेच त्याचं संक्षिप्त रूप लेट्स याचा उपयोग करून अशा प्रकारची ही वाक्ये बोलली जातात. म्हणजेच आपण कोणाला तरी सामूहिकरित्या असं म्हणतोय की एक दोन जण असेल तर आपण म्हणतो की चला आपण चहा घेऊया, म्हणजे काहीतरी करण्यासाठी आपण त्यांना सांगतो तेव्हा कशाचा उपयोग केला जातो, लेट्स, लेट्सचा उपयोग केला जातो, हे लक्षात ठेवायचं. तर आता इथे बघा, मग हे सेंटेन्स जेव्हा आपण इंग्रजीमध्ये बोलणार आहोत तेव्हा त्याची रचना कशी असणार आहे. तर सर्वात आधी तर मी इथे संक्षिप्त रूप नाही लिहिणार कारण तुम्हाला ते कळणार नाही, तुम्हाला कळायला पाहिजे यासाठी बघा लेट अधिक प्लस इथे अस असं येणार आहे, लेट अधिक अस, let us म्हणजे याचं संक्षिप्त रूप पण बोलताना आणि लिहिताना सुद्धा आपण तसंच लिहिणार आहोत, लेट्स असं घ्यायचं असते. त्यानंतर काय घ्यायचं असते तर जे काही क्रियापद असेल त्या वाक्याचं त्याचं पहिलं रूप आपण घेत असतो, म्हणजेच काय तर व्ही वन फॉर्म आणि नंतर घेत असतो आपण ऑब्जेक्ट. बघा अशा प्रकारची ही रचना असणार आहे जेव्हा आपण इंग्रजीमध्ये हे वाक्य बोलणार आहोत तेव्हा. आता बघा, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की लेटस असं काही आपण म्हणत नाही, तर काय म्हणायचं लेट्स, आणि इथे चला म्हटलेलं आहे म्हणून आपण त्यासाठी वापरणार आहोत शब्द कम. इंग्रजीमध्ये कम म्हणजे चला, लेट्स बघा लेट्स इथे स्मॉल येणार आहे, लेट्स नंतर काय सांगितलं आहे व्ही वन फॉर्म चहा घेऊ म्हणजेच टेक, टेक आणि चहासाठी आपण वापरतो ऑब्जेक्ट काय आहे, कर्म काय आहे, काय घेऊ तर चहा घेऊ, म्हणून ऑब्जेक्ट म्हणून इथे आपण काय लिहिलेलं आहे tea. Come let's take tea म्हणजे चला चहा घेऊ किंवा चहा घेऊया अशा प्रकारे. आता चहाऐवजी तुम्ही इथे डिनर पण म्हणू शकता, चला रात्रीचे जेवण घेऊया किंवा रात्रीच्या जेवणाला चला, तर मग काय म्हणणार कम let's take dinner किंवा let's take lunch. Lunch म्हणजेच काय दुपारचे जेवण, म्हणजे अशा प्रकारे तुम्ही इथे किंवा कॉफी, let's take coffee असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. म्हणजेच अशा प्रकारे जर तुम्हाला बोलायचं असेल तर तुम्ही लेट्सचा उपयोग करून अशा प्रकारचं वाक्य इंग्रजीमध्ये बोलू शकता. आता नेक्स्ट बघा, माझे पोट खराब आहे. आता इथे बघा हे जे वाक्य आहे ते कोणत्या काळातलं आहे, आहे हा शब्द इथे सर्वात शेवटी आलेला आहे क्रियापद, हे क्रियापद आहे, मग ते आहे असं आहे म्हणजेच हे जे वाक्य आहे ते वर्तमान काळातलं आहे. आणि त्याचप्रमाणे हे एक सिंपल सेंटेन्स आहे, म्हणजे कोणत्याही काळातलं वाक्य नाही आहे, कारण कर्त्याकडून, कर्ता जो आहे इथे त्याच्याकडून कोणत्याही प्रकारची क्रिया इथे केली जात नाही आहे, म्हणून ही कोणत्याही टेन्समधलं वाक्य नाही हे लक्षात ठेवायचं. मग अशा वेळेला आपण एम is आरचा वापर करून, कारण हे वर्तमान काळातलं वाक्य आहे, मग सहाय्यकारी क्रियापद म्हणून आपण एम is आरचा वापर हा करत असतो, म्हणजे एम is आरचा वापर करून आपण हे वाक्य इथे बनवणार आहोत. तर आता सर्वात आधी तर आपण इथे त्याची रचना लिहिणार आहोत. सर्वात आधी तर कर्ता म्हणजे सब्जेक्ट सर्वात आधी आपण घेत असतो. त्यानंतर आता आहे या क्रियापदासाठी आपण कशाचा एम किंवा इज किंवा आरचा उपयोग करत असतो, म्हणजे कर्त्यानुसार मग याची निवड करायची असते योग्य सहाय्यकारी क्रियापदाची. आणि सर्वात शेवटी मग आपण घेत असतो ऑब्जेक्ट. बघा अशा प्रकारे मग या वाक्याची रचना येणार आहे. आता सब्जेक्ट हा पूर्ण येणार आहे, माझे पोट म्हणजेच काय माय स्टमक, स्टमक म्हणजेच पोट, म्हणून आपण तो सब्जेक्ट म्हणून घेणार आहोत. आणि हा एकवचनी कर्ता आहे, त्यामुळे इथे काय येणार आहे सहाय्यकारी क्रियापद is. My stomach is, माझे पोट आहे, काय आहे खराब आहे, खराब आहे म्हणून त्यासाठी आपण इंग्रजी शब्द वापरतो अपसेट, ऑब्जेक्ट नाही आहे. मग आता इथे काय घेणार आहोत माय स्टमक is upset, माझे पोट खराब आहे. अशा प्रकारे अगदी सहजरित्या हे वाक्य इथे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट झालेलं आहे. बघा रचना रचनेनुसारच आपण हे वाक्य इथे ट्रान्सलेट केलेलं आहे. आता नेक्स्ट बघा, मी तुला कधीच काही बोलले नाही किंवा बोललो नाही अशा प्रकारचं हे वाक्य आहे. आता हे वाक्य सर्वात आधी कोणत्या काळातलं आहे, इथे नाही हा शब्द आलेला आहे म्हणजेच हे वाक्य नकारार्थी आहे. आणि त्याचप्रमाणे इथे बोललेले म्हणजेच हे जे क्रियापद आहे त्याचं शेवटचं अक्षर ले असं आलेलं आहे, म्हणजेच ल ला ली ले लो असं लच्या बाराखडीतील अक्षर जर क्रियापदाचं शेवटचं अक्षर असलं तर तो भूतकाळ असतो, हे लक्षात ठेवायचं. म्हणजेच हे भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहे. मग आता त्याचप्रमाणे नकारार्थी वाक्यात आपण काय करत असतो? वाक्य बनवताना सहाय्यकारी क्रियापद घेतो. ते जे वाक्य काळ ज्या काळातील असेल त्या काळातलं सहाय्यकारी क्रियापद घेतो आणि त्यानंतर नॉट वापरतो. पण जर दिलेलं वाक्य नकारार्थी असेल आणि तिथे असं असेल कधीच नाही किंवा कधीही नाही असं जर असेल तर आपण नॉटचा वापर न करता आपण नेव्हरचा उपयोग करत असतो, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे तिथे सहाय्यकारी क्रियापद आपण वापरत नसतो, फक्त नेव्हर वापरत असतो. मग आता या वाक्याची रचना कशी येणार आहे ते सर्वात आधी मी लिहून घेणार आहे. सर्वात आधी तर इथे सब्जेक्ट म्हणजेच काय येणार आहे? कर्ता. कर्त्यानंतर आता आपण सहाय्यकारी क्रियापद घेतो, पण आता मी काय सांगितलं की इथे नॉट वापरायची गरज नाही, तर आपण फक्त नेव्हर वापरणार आहोत, म्हणजेच कधीही नाही किंवा कधीच नाही या अर्थासाठी नेव्हर. त्यानंतर इथे भूतकाळ असल्यामुळे आपण क्रियापदाचे दुसरे रूप वापरणार आहोत, व्ही टू फॉर्म. सर्वात शेवटी मग ऑब्जेक्ट. बघा, अशा प्रकारे मग या वाक्याची इथे रचना येणार आहे. आता सब्जेक्ट कोणता आहे? मी. मग मीसाठी आपण काय वापरतो? आय हा शब्द इंग्रजीत वापरतो. त्यानंतर आपल्याला नेव्हर घ्यायचा आहे, I never. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापदाचे दुसरे रूप. आता बोलले नाही किंवा म्हटले नाही यासाठी आपण से हा शब्द इथे वापरणार आहोत. मग आता त्याचं आपल्याला दुसरं रूप घ्यायचं आहे. मग सेचं दुसरं रूप येते सेड किंवा पास्ट फॉर्म येतो सेड. I never said. आता काही नाही म्हणून आपण या अर्थी इथे घेणार आहोत anything. I never said anything म्हणजे मी काही बोलले नाही. कोणाला काही बोलले नाही? ऑब्जेक्ट काय, कर्म काय आहे? तर तुला. तुला यासाठी आपण काय घेणार आहोत? To you. बघा, अशा प्रकारे मग हे वाक्य इथे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट झालेलं आहे. I never said anything to you म्हणजेच मी तुला कधीच काही बोलले नाही किंवा बोललो नाही. तर अशा प्रकारे मग तुम्ही इंग्रजीतून हे वाक्य बोलू शकता. I never said anything to you. आता नेक्स्ट बघा, मी तिथे अनेकदा जातो किंवा अनेकदा जाते अशा प्रकारचं हे वाक्य आहे. मग सर्वात आधी हे वाक्य कोणत्या काळातलं आहे ते बघायचं. आता हे क्रियापद आहे जातो किंवा जाते, म्हणजे शेवटचं अक्षर जे आहे ते तो आहे. मग त, ता, ती, ते, तो, तच्या बाराखडीतले तो हे अक्षर इथे आलेलं आहे क्रियापदाचं शेवटचं अक्षर, म्हणजेच हा कोणता काळ आहे? वर्तमान काळ आहे, हे लक्षात ठेवायचं. मग आता वर्तमान काळामध्ये जेव्हा आपण एखादं वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करतो तेव्हा त्याची रचना कशी असते?
सर्वात आधी आपण लिहून घेणार आहोत. सर्वात आधी तरी इथे येणार आहे सब्जेक्ट, म्हणजेच काय? कर्ता. त्यानंतर आपण क्रियापदाचं पहिलं रूप हे वर्तमान काळामध्ये वापरत असतो आणि सर्वात शेवटी आपण घेत असतो मग ऑब्जेक्ट. बघा, अशा प्रकारे हे स्ट्रक्चर, रचना ह्या वाक्याची इंग्रजीमध्ये येणार आहे. मग आता सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? मी. मी, त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये वापरतो आय. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे क्रियापदाचे पहिले रूप. मग क्रियापद आहे जातो किंवा जाते. मग जाणे यासाठी आपण गो हा शब्द वापरतो. मग त्याचं आपल्याला काय घ्यायचं आहे? पहिलं रूपच घ्यायचं आहे. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? गोच घेणार आहोत. I go, मी तेथे जातो, म्हणून आपण देअर हा शब्दसुद्धा इथे वापरणार आहोत. I go there, मी तेथे जातो. काय दिलं आहे? केव्हा जातो? तर अनेकदा जातो. मग अनेकदा यासाठी इथे ऑब्जेक्ट नाही आहे, त्यामुळे आपण हे ऑब्जेक्ट ऑब्जेक्ट नसल्यामुळे आपण राहिलेले जे शब्द आहेत ते घेऊन घेणार आहोत क्रियापदानंतर. तिथे अनेकदा, मग तिथेसाठी आपण इथे वापरलं देअर आणि अनेकदा क्वाईट ऑफन किंवा ऑफन वापरलं तरी चालेल. आपण घेणार आहोत क्वाईट ऑफन. बघा, अशा प्रकारे मग हे वाक्य इथे तयार झालेलं आहे. I go there quite often किंवा I go there often, मी तिथे अनेकदा जातो किंवा अनेकदा जाते. अशा प्रकारे मग हे वाक्य तुम्ही इंग्रजीमध्ये बोलू शकता. आता नेक्स्ट बघा. नेक्स्ट आहे मला असे वाटत नाही. बघा, आता एखादं काही मुद्दा असेल तर आपण बऱ्याच वेळेला आपलं मत मांडतो की तुम्ही असं म्हणतायत पण मला काही असं वाटत नाही, मला असे वाटत नाही. तर हे जे वाक्य आहे ते सर्वात प्रथम कोणत्या, इथे हे नाही हा शब्द आलेला आहे, म्हणजेच हे वाक्य नकारार्थी हे तुम्हाला समजलंच असेल, म्हणजेच निगेटिव्ह सेंटेन्स हे आहे. त्याचप्रमाणे इथे वाटत नाही, त हे तच्या बाराखडीतलं हे त हे अक्षर इथे क्रियापदाच्या शेवटी आलेलं आहे, म्हणजेच हा वर्तमान काळ आहे, हे पण तुम्हाला कळलं असेल. म्हणजेच हे वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे. तर हे जे वाक्य आहे ते वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून तुम्हाला याचे ट्रान्सलेशन कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे, तिथे ते ट्रान्सलेशन मी चेक करणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये देखील आपण रोजच्या बोलण्यातील काही मराठी वाक्य घेऊन त्या मराठी वाक्यांचे इंग्रजीमध्ये त्याचा काळ ओळखून आणि त्याच्या रचनेनुसार ट्रान्सलेशन कसे करायचे ते शिकलो. तेव्हा आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.